वेगाने धंदा केलात गुजरात्यांच्या बरोबरीनं. हॉटेल काढण्यापासून कुठल्या उडप्याने थांबवलं होतं तुम्हाला? उत्तर भारतीय मोठ्या हुद्द्यावर त्यांच्या शिक्षणामुळे आहेत. तुमच्या मुलांना I S I P S शिकण्याची बुद्धी नव्हती? दिनकरराव, मराठी माणूस स्वतःच्या कृत्यानंच मागे राहिला. आमची कुठे शाखा नाही असं अभिमानानं सांगता तुम्ही. अहो, ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्याची अभिमानानं पाठी कसली लावता? दिनकरराव, मराठी माणसालाच मान नाही कारण तुम्ही ती स्थिती स्वतःवर ओढावून घेतलीत. ठेविले अनंते तैसेची राहावे या वृत्तीमुळे तुम्ही तुमचा भविष्यकाळच कापून काढलाय. स्वतःच्या नाकर्तेपणाचा दोष परप्रांतीयांवर लादू नका. जागे व्हा आणि पुन्हा आपल्या धमन्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. सर्व क्षेत्रात मराठ्यांचं प्रभुत्व प्रस्थापित करा. सरदार, राजपूत.